शूटिंग करणार.
सुटला. भव्य दिव्य श्रावण यात्रेनिमित्त भव्य दिव्य असं मैदान आणि या मैदानातील गट क्रमांक 41 सुटला. 41 मध्ये 7 गाड्या, त्यातला एक बाद झाला. 6 जणांच्या लढत चालू आहे.
सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व द्वारली वाडे पेडगावकरांचं. गाडी क्रमांक 41 चा निकाल, तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली हरण्या 622 वाडे पेडगाव या गाडीचा 1 नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या बारीक ड्रायव्हर सिरसवडीकरांचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली साहिल प्रतिष्ठान द्वारली.